खायला ना. हा विनोद समजू नका. गुन्हेगारी गुन्हेगारी मारामारी आहारावर आहे. गुन्हेगारी का वाढली? हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. 16चा मुलगा बलात्कार करतो, 17चा पोरगा खून करतो, 18चा पोरगा मर्डर करतो. याला एकमेव कारण आहार नाही आणि संगत चांगल्याची नाही. हे आमच्या रांगेत हे पोर उभे ना, हे महाराज नाही हो द्या, गायक नाही हो द्या, वादक नाही हो द्या, पण चोर होणार नाहीत. चोर नाही होणार. माळकऱ्याची ताकद. तुम्ही आमच्या संघ भजन करू नका, नुसते आमच्या संगतीत राहा तरी बरबाद होणार नाही. शेजारची बाई भजनाला जातील, आपल्याला भजन येत नाही ना, फक्त ते संघ जाऊन बसा, जाऊन बसा, निदान 2 तास पाप तरी डोक्यातून जाईल आणि आपल्याला वाईट बुद्धी येणार नाही. तिच्या भजनावर जळू नका. हा, तुम्ही चांगल्याच्या संगतीत बसा. मग 2-4 पोरं एकत्र आले तर मोटरसायकल का लुटतात? आज एकट्यानं मोटरसायकलवर प्रवास करणं मुश्किल झालंय. 2-4 पोरांनी एकत्र यायचं, त्याला लाईट द्यायचे, त्याला कानपट्टीत द्यायचे, 200-400 रुपये काढून घ्यायचे, रात काढून घ्यायचे, हा धंदा झाला. ट्रकवाल्याला हॉर्न वाजवायचा, त्याला गाडी आडवी लावायची, त्याच्या 2-4 कानपट्टीत द्यायच्या, खिशातले 7-8 हजार रुपये काढून घ्यायचे, त्याच्या मोबाईलच्या सिममध्ये इकून टाकायचं, 2-4 हजार रुपये मिळाले, रात्र काढायची. कार्यालयातून महिलांचे दागिने चोरीला जातात, याच्यापेक्षा वाईट काय? आज 500-500 बाया कार्यालयात गप्पा हाणीत बसतात आणि तुमच्या गळ्यातले दागिने जातात म्हणजे कसे? एक तोळा सोनं गेलं, काय गेलं, 50,000चं सोनं आहे, 20 ला इकणं होईना. आणि गुन्हेगारी प्रवृत्ती फक्त आहारामुळं आणि संगतीमुळेच वाढली. तुमचं काय मत आहे? चांगलं खाणाऱ्याच्या बैठकीत असलो का आला खून करीन माणूस? माळकरी माणूस आणि बिगर माळकरी माणूस वागण्यात फरक आहे. माळकरी घाई घाई घोडा लावू शकत नाही. माळकरी बायकोला शिव्या देईन, मी म्हणतो उचलून आपटीन, पण भोकासणार नाही, डिरिंग करीत नाही. ते म्हणतो नको, एक हरी आत्मा जीव शिव शिव. आणि दारुडे बिरुडे बापांना उचलून आपटीतात का? खाणं रांगड आहे. एक आहार झालं बरं का. खाण्याला किंमत द्या. यांना जरा खोबरं चारा, खारका चारा, बर्गर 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 चालते घ्यायला. ऐ बर्गर काय सकाळी उठल्या उठल्या 7-8 चपात्या करायला काही झालंय का? सकाळी उठल्या उठल्या गॅस पेटवला, पाणी तापवायचं, पाणी तर गिजरलाच तापतंय, मग 7-8 चपात्या करून ठेवून पोरांना चहा चपाती द्यायला का हरकत आहे? दूध चपाती द्यायला का हरकत आहे? रात्रीची चपाती सकाळी खायची तर शिळी झाली म्हणती, आणि 1.5 वर्षाचं बिस्किट चहा बुडून खाती. बिस्किट काच आहे? ऐ ऐ ऐ बरं ये जाऊन पटकन, जाऊन ये, होय लांब जाय.
ए काय तुम्हाला पोरांना बिस्किट देत असते पोरांना? ए आणि बिस्किट काय देत? गव्हाचे पाव कसे देत? हा मग तुम्हाला खायला काय प्रॉब्लेम आहे घरी? सब काय काम आहे की तुम्हाला? पाणी हा भरितो, दळ नाही आणतो, पोर हे झोपितो, पोर कुकर तुम्ही लावितो, शिट्टे हा मोजितो, काय करतो? दीड दीड वर्षाच्या पोराला मोबाईल खेळायला आता काही वाटत नाही का? दीड दीड वर्षाचं कार्ट मोबाईल खेळत आहे आणि लाज नसल्यासारखी आई म्हणते त्याला मोबाईल दिला ना हा का स्वयंपाक होय तो रडत सुद्धा नाही, सांगाय तरी लाज वाटते तुला. एका बाईला मी म्हणलं मोबाईल मुलाला देऊ नये, ती म्हणली तू ऐकत नाही, ऐकत नाही, अय ऐकत नाही, अय ऐकत नाही. 2 वर्षाचा हा 40 वर्षाचा तुझ्या शब्दाच्या पुढं नाही आणि तुला हा 2 वर्षाचा कळत नाही का? वाघ होता लग्नाच्या अगोदर, वाघ बिबट्या झाला, बिबट्या शेपूट पेरगाळलं तरी उठाना तो. एक आहार 18 ऐकायचे, 18 2 आणि पाया पडतो. ए आहाराला किंमत आहेच, आहाराला किंमत, ए आहाराला किंमत आहेच, मग गुन्हेगारीच कमी होईल ना. एक आहार, 2 निद्रा, झोपेच्या मर्यादा पाळा. काही पागल माणसं आहेत अख्ख्या रात जागत्यात आणि ऊन पडेपर्यंत झोपत्या. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, सूर्य उदयानंतर जो माणूस उठेल त्याचं तोंड पाहू नये, तो सगळ्यात दरिद्री माणूस, सगळ्या भजनांसकट. काय तुम्ही 12 वाजेपर्यंत भजन करता म्हणजे काय देव बोखंडी घेत नाही तुम्ही काय? गायक वादक महाराज हा दिवस उगायच्या आतच उठला पाहिजे. तिथं मी असू नये तर माझा बाप असू नये तर आम्ही दोघं संगत असू. हा विनोद, तुम्ही ऊन पडता उठायचं, लोकांना सांगायचं प्रभाते मनी राम चिंतित जावा, आणि तो पप्याच्या आईचा मुका घ्यावा, काय म्हणतीत जावा, असं चालतं का? नाही नाही, पहिली झोप, ए विनोद नाही, झोपेला किंमत आहे. जुनी माणसं बैल जर चाकणच्या बाजारात विकायला न्यायचं ठरलं ना तर गावातली लोक उठायची आत बैल गावाच्या बाहेर नेत होती. नको एखाद्या पालथ्याचं तोंड पाहायला, आणि ते एखादं डबडं घेऊन निघायचं, चालले काय, आला काय मधी बैल माग, तो म्हणता हा टायल गुंडाळून डबडं घेऊन चालला त्याला राम राम बाजारला चालले का, तो बैलच घेऊन मागे यायचा. तो तोंड पाहिलं म्या, मी पुढच्या शनिवारी जाईन. तो जात ना जीव सूर्य उदयापर्यंत उठू नये. बरं ना, आपल्या घरात आजी मम्मा लवकर उठते का मम्मी? आजी का मम्मी? आजी, करेक्ट. गॅस पेटवते ती आजी, पाणी तापवते ती आजी, चहा करते ती आजी, आणि जांभळ्या ते सगळ्यात उशिरा उठते ती मा, करेक्ट. आणि आयताच्या ढोशी ती मम्मी. घ्या आता, हे मी बोललो असतं तर तुम्हाला झोंबलं असतं.
आता हे तुमचेच आहेत. पटापटा बोला ना. पप्पाचं आणि मम्माचं मम्मीचं भांडण झालं, स्पीडमध्ये कोण बोलती? मम्मी. आणि खाली भामट्यावानी मान घालून कोण ऐकतो? पप्पा. खरंय. मग आपल्या घरात भामटा कोण? पप्पा. घरातला हेडमास्तर कोण? मम्मी. करेक्ट. आपले पप्पा वाघाला घाबरत नाही, आपले पप्पा सिंहाला घाबरत नाही, आपले पप्पा सगळ्यात जास्त घरात कोणाला घाबरतात? करेक्ट. काय आला हे मी बोललो असतं तर राग आला असता. एक आहार, दोन निद्रा, प्रमाण असावं झोपेचं. काही काही लहान आली पोरं पा गरीबाची, नुसत्या झोलीला झोका दिला तरी झोपा देत. आपले पोरं तसे नाही, आजी झोपती, नातू नाही झोपत. आजी झोका देता देता आजीच गोरती आणि पोर आतूनच म्हणतो यू यू गाई बाळाला दूध. एक आहार, दोन निद्रा, तीन भय आणि चार मैथून. चार झाल्या. आता 18तून 4 गेल्या, 14 राहिल्या. एक हात फक्त माणसाला आहे आणि यानं दान करीत जा आणि चांगल्या ठिकाणी करीत जा, कशातही करू नका, कशातही दान. ग्रामपंचायतीला उभा राहिला आणि 13 लाखाचे बोकडे कापले, चांडाळा बोकडे होऊन ना तू, तू पाप केलंय. दान कुठेही करायचं नाही. श्रीमंताला कधीही दान करायचं नाही. श्रीमंताच्या लग्नाला जाताना आहेर न्यायचा नाही, शाल न्यायची नाही. का? त्याला आपली कदर नाही. उलट गरीबाला नेलं तर ते सेल्फी काढायला पुढे येते. श्रीमंत दरिद्री आपल्याकडे पाहत सुद्धा नाही. कधी श्रीमंत माणसं बोकांडी घ्यायची नाही. श्रीमंताच्या लग्नाला आहेर सुद्धा न्यायचं नाही आणि उपाशी जायचं, 2 दिवस जेवायचं नाही वाटलं. उलटी मोठ्या खिशाची चड्डी घालून जायचं, जेवढे आणता येईल भरून तेवढं आणायचं. त्यांनी काय अवता हाकून कमी आणलं.